हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच वेळा बरेच ताईंच्या कमेंट आले की तू डेलीसाठी तू मेकअप तू कसा करते ते आमच्यासोबत शेअर कर, जे तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि अगदी सिम्पल आहे आणि कमी वस्तूमध्ये, जास्त काही प्रोडक्ट माझ्याकडे नाहीत, कमी प्रोडक्टमध्येच मी मेकअप करत असते आणि जास्त मला मेकअपसुद्धा आवडत नाही. पण कसं होतं, आपण व्हिडिओ काढतो, ब्लॉगिंग करतो, तर थोडंसं प्रेझेंटेबल राहणंसुद्धा गरजेचं आहे. आणि थोडक्यात असा सिम्पल आणि सोबर करत असते आणि बऱ्याच ताईंना तो आवडतोसुद्धा, त्यामुळे कमेंट केल्या. तर चला म्हटलं आज तोच व्हिडिओ असणार आहे. बघूया कोणकोणते प्रोडक्ट वापरते ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कसा मेकअप करता, कोणते प्रोडक्ट वापरता हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आता मी पहिल्यांदा केस बांधून घेते, कारण मेकअप करायचं म्हटलं की केस नको मोकळे. तर क्लिप लावून घेते मी आणि नंतर मग मेकअप सुरुवात करते. काय होतं, केस मध्ये मध्ये येतात आणि मग व्यवस्थित असा करता होत नाही. तर मेकअप करायच्या अगोदर चेहरा क्लीन करून घ्यायचा, नाहीतर आपण संध्याकाळी मेकअप केला असेल किंवा दुपारी मेकअप केला असेल, लगेच संध्याकाळी तसंच त्याच्यावरती मेकअप म्हणजे काही Products वापरतो ते लावायचे नाहीत. आधी चेहरा क्लीन करून घ्यायचा, स्वच्छ करून घ्यायचा. आणि माझ्या चेहऱ्यामध्ये पहिल्यापेक्षा आता खूप सारा बदल झाला आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, कारण खूप पिंपल्स वगैरे होते आणि बरंच म्हणजे डल झालता. त्यासाठी मी घरगुती रेमेडीसुद्धा ट्राय करत असते आणि हे जे काही माझं Skin care आहे डेलीचं ते सुद्धा फॉलो करते अगदी न चुकता. तर चला मी पहिल्यांदा आता अगोदर मी आहे ना आपल्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर करणं खूप गरजेचं आहे आणि आता तर थंडी आहे त्यामुळे अजून जास्त म्हणजे उन्हाळ्यात आपण थोडंसंच मॉइश्चरायझर घेतलं तरी चालतं, पण थंडीमध्ये ड्राय स्किन पडते, मॉइश्चरायझर लावून घ्यायचं. तर इथं मी साधं असं मॉइश्चरायझर वापरते, जॉईचं फ्रूट आहे, स्किन फ्रूट. आणि ह्याच्या अगोदर मी निव्याचं सुद्धा वापरत होते, पाऊंड्सचं सुद्धा वापरत होते, पण त्याच्याने मला असं जास्त चिपचिप वाटत होतं, त्यासाठी मग मी आता हेच वापरते. आणि खूप दिवस झालं बघा, नाही म्हटलं तर आता थोडंसंच राहिलं, खूप दिवस झालं मी वापरते. तर आता हे अगोदर लावून घेते आणि नंतर मी उन्हाळ्यात वगैरे जास्त काही मॉइश्चरायझर लावायचे नाही, फक्त थोडंसं घ्यायचे. पण आता थंडीमध्ये कसं होतंय, स्किन खूप ड्राय पडते, त्यामुळे जास्त मॉइश्चरायझर घ्यावी लागते, क्रीम जास्त घ्यावी लागते. त्यासाठी मी थोडीशी जास्त घेते आणि व्यवस्थित अशी चेहऱ्यावर सर्व व्यवस्थित अशी अप्लाय करून घेते, जेणेकरून कसं व्यवस्थित आपली स्किन हायड्रेट राहील आणि आपली स्किन उलणार वगैरे नाही थंडी.
थंडीमध्ये कसं जास्त स्किनवरती काही ना काही प्रॉब्लेम होतात, स्किन उरली जाते, टॅन जमा होतं किंवा पिंपल्ससुद्धा येते. पण आता माझे पिंपल्स बऱ्यापैकी कमी झाले. तुम्ही बघू शकता हे काय आहेत ना, ते एक दोन प्रत्येक महिन्याला एक दोन तरी येतात आणि त्याचे डाग राहतात, पण ते न फोडता आपण तसेच राहून द्यायचे, ते मनाने आपोआप जातात. फक्त फोडलं की खड्डा पडतो. त्यासाठी आता माझ्या चेहऱ्यावर कुठंसुद्धा खड्डा वगैरे नाही, फक्त हे थोडे थोडे आहेत ना ते डाग आहेत, पण ते पण हळूहळू जातात. पण एक दोन एक दोन पिंपल्स येतच राहते, त्यामुळे मी एवढं काही त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणि आपण जास्त लक्ष दिलं की जास्त येतात आणि सारखं सारखं हात लावायचं नाही, कारण काय होतं आपण पिंपल्सला हात लावला की त्याचीच लस दुसरीकडे उठते आणि मग जास्तच पिंपल्स येतात. त्यासाठी आला तर ते आपोआप जातो, कारण ते हार्मोनल चेंजेसमुळे सुद्धा येतात. त्यासाठी तर आता मी लावून घेतलेला आहे मॉइश्चरायझर व्यवस्थित असंच पूर्ण चेहऱ्यावरती गळ्यावरती सुद्धा अप्लाय करून घेतला. त्यानंतर सनस्क्रीन वापरते. तर बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आले की तू सनस्क्रीन कोणती वापरते, तर ही लॅक्मेची आहे. तर आता मी समोरच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ शूट करते त्यामुळे उलट दिसत असेल. तर ही लॅक्मेची 50+ सनस्क्रीन आहे. तर ही खूप दिवसापासून वापरते. अगोदर मी जेलमध्ये वापरत होती, पण आता क्रीममध्ये अशी वापरत आहे. आणि आता बघा असे क्रीममध्ये आहे. तर आता हीच मी वापरते. आणि सनस्क्रीन खरंच खूप गरजेचं आहे, कारण आपण काय म्हणतो, आपण घरातच असतो, कुठं बाहेर जातो तरीसुद्धा गॅसजवळ किंवा एवढं तेवढं तरी आपलं बाहेर जाणं होतंच. त्यासाठी सनस्क्रीन खूप गरजेचे आहे. मी पण अगोदर असं मला कसं वाटायचं, नवीन नवीन मी लावायला सुरुवात केली ना सनस्क्रीन, तेव्हा मला जास्त चिपचिप असं वाटत होतं. पण आता सवय लागले आणि खरंच सनस्क्रीनने एकदम असा सेट मेकअप आपला राहतो आणि खरंच खूप चांगला आहे सनस्क्रीन. आपण बाहेर वगैरे गेलो तरी आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती उन्हाचा काही इफेक्ट पडत नाही. आणि सनस्क्रीनमुळे कशी स्किनवर असे बघा वांग वगैरे येतो, त्यासाठी सुद्धा सनस्क्रीन लावणं खूप गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, आपल्याला जास्त करून उन्हात जायची सवय नसते आणि एकदम असं कधीतरी बाहेर पडलो की त्याचा इफेक्ट होतो आणि मग ते वांग वगैरे येतो. त्यासाठी बाहेर जाताना सुद्धा सनस्क्रीन लावत जा किंवा घरी असलं तरी लावणं खूप गरजेचं आहे. तर आता मी सनस्क्रीन लावून घेते आणि बघू शकताय एवढी मी सनस्क्रीन घेतलेली आहे. तर मी सकाळचं आवरलं की संध्याकाळी डायरेक्ट आवरते, त्यामुळे मला प्रोडक्टसुद्धा खूप दिवस जातात. तर आता हे व्यवस्थित असे सनस्क्रीन लावून घ्यायची आणि सनस्क्रीन लावताना लक्षात ठेवायचं, आपण चेहऱ्यावरती लावते तर गळ्यावरती सुद्धा लावून घ्यायचं, मानेवरती, कारण काय होतं मग आपण सनस्क्रीन लावलं ना थोडासा असा व्हाईट चेहरा दिसतो आणि मानेवरती गळ्यावरती नाही लावलं की तो वेगळं दिसतं चेहरा आणि मान गळा. त्यासाठी व्यवस्थित असं सनस्क्रीन चेहऱ्याला आणि मानेला व्यवस्थित असं लावून घ्यायचं, जेणेकरून काही वेगळं दिसणार नाही, एक असं शेड दिसेल. ही लॅक्मेची सनस्क्रीन आहे ना, खूप छान आहे. बऱ्याच दिवस झाले मी वापरते. तुम्ही दुसऱ्या ब्रँडची सुद्धा वापरत असाल तरी चालेल, कारण जी आपल्याला सूट होते ते वापरणं गरजेचंच आहे. कारण मी वापरते म्हणून तेच तुम्ही वापरा असं नाही, फक्त माझं मी प्रोडक्ट तुमच्याबरोबर शेअर करते आणि कसा मी मेकअप लुक डेलीचा करते ते शेअर करते. तर व्यवस्थित असं अप्लाय करून घ्यायचं. तर सनस्क्रीन लावल्यानंतर आहे ना 1 मिनटं किंवा अर्धा मिनटं थांबायचं, कारण काय होतं सनस्क्रीन लावल्यामुळे चेहरा असं घाम आल्यासारखं होतं आणि लगेच पावडर वगैरे लावली की जास्तच मग पांढरं पांढरं दिसतं. त्यामुळे 1-2 मिनटं, एक अर्धा मिनटं थांबला तरी चालेल. आणि जास्त असं ड्राय झालं की मग तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर वापरत असाल तर ती लावू शकता किंवा जी आपली रेग्युलरची पावडर्स असते ते सुद्धा लावू शकता. तर आता बघू शकता आता ड्राय झालेला आहे पूर्णपणे. आणि आता मी जे काही डेली तर मी हीच लावते पाऊंड्सची, आणि आता मी हे लावून दाखवते तुम्हाला. हेच मी वापरते, पण आज मी तुम्हाला हे वापरून दाखवते. ब्ल्यू हेवेनचा आहे, माझ्या स्किन टोनवर मॅच होईल असा मी शेड घेतलेला आहे ह्याच्यामध्ये. तर हे सुद्धा असं एकदम पावडर अशा फॉर्ममध्ये आहे. तर अगोदर टिकली काढायची मी विसरून गेली, टिकली काढायची विसरून गेली. आता लक्षात आलं हे लावताना, कारण हे लावताना कसं टिकली वगैरे व्हाईट होते, त्यासाठी आता लक्षात आलं. तर अगोदरच टिकली काढून ठेवायची, नाही तर मग टिकलीसुद्धा आपली म्हणजे व्यवस्थित असं अप्लाय करता येत नाही, त्यासाठी येतं. तर आता इथं मी हे करते, खालीच ठेवते म्हणजे मला व्यवस्थित येईल. आणि मला काय एवढा असं चांगला असा मेकअप जमत नाही, कारण माझा मेकअपचा वगैरे काही चॅनल नाही, माझं आपलं ब्लॉगिंगचं चॅनल आहे. पण बऱ्याच दिवस झालं बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात, त्यासाठी म्हटलं चला शेअर करावा आपला सिम्पल का होईना, पण ते ताईंना आवडतंय आणि माझ्यापेक्षा अजून भारी ताईंना येत असेल मेकअप काय काय ताईंना. मानेला सुद्धा लावायची का तसं लावून घ्यायचं. सकाळच्या घाईमध्ये एवढा काही टाईम नसतो आणि मला सुद्धा नसतो, पण मग त्यापेक्षा आपली पाऊंड्स पावडर लावून घ्यायची, ती व्यवस्थित अशी आपल्या चेहऱ्यावरती लगेच सेट होते आणि ते आपल्याला कसं आपल्या चेहऱ्याला सुद्धा सवय असते लहानपणापासून ती वापरायची, त्यामुळे एवढं काही व्हाईट व्हाईट असं वाटत नाही. पण ही जी कॉम्पॅक्ट पावडर असते ना ती वापरायची म्हटलं की थोडंसं जरा वेळ लागतो, त्यासाठी लावून घेतलेले आहे. आणि बघू शकताय छान असं आपल्या चेहऱ्यावरती वेगळाच ग्लो येतो मेकअप केल्यानंतर. आणि मेकअप केलाच पाहिजे, जेवढा आपण टापटीपमध्ये राहील तेवढा आपला दिवससुद्धा खूप छान जातो आणि आपल्याला सुद्धा फ्रेश वाटतं आणि बाकीची कामं करायला सुद्धा उल्हास येतो. त्यासाठी अगोदर आंघोळ झाली की आपलं जे काही डेलीचं स्किन केअर करायचं आणि नंतर बाकीची कामं करायची. कामं तर रोजचीच आहेत, पण थोडाफार आपल्या स्किनला सुद्धा वेळ दिला पाहिजे, जेणेकरून आपण सुद्धा प्रेझेंटेबल दिसेल. टिकली लावून घेते.
तर आता मी टिकली लावून घेतली आणि मी काय काजळ लावत नाही, कारण माझं काजळ लावलं की लगेच डोळ्याखाली उतरतं आणि ते जास्त ब्लॅकिश दिसतं, त्यासाठी मी लावतच नाही. किती पण मेकअप करू द्या, कधी पण करू द्या, सणावाराला सुद्धा केलं तरी मी अजिबात काजळ वगैरे लावत नाही. डोळे असे थोडेसे मोठे आहेत, त्यामुळे काजळ लावलं की अजून मोठे दिसते, त्यासाठी मी काजळ लावत नाही. तुम्ही लावत असाल किंवा तुम्हाला सूट होत असेल तर नक्कीच लावा, कारण काजळ लावल्याने अजून छान आपला लुक येतो. त्यासाठी पण मला सूट होत नाही, त्यामुळे मी लावत नाही. तर आता मी हे झालं, टिकली लावून घेतली. तर आता आपल्या थंडीत तर होठ खूप ड्राय पडतात आणि उलतेसुद्धा, त्यासाठी मी आता फक्त हे लावायची लिप बाम, पण आता मी वॅसलीनच लावते. खरंच खूप छान असं, जेणेकरून काय होतं, लिपस्टिक वगैरे त्याच्यामध्ये खूप सारे केमिकल असतं आणि त्यामुळे होठ आपले काळे पडते, चिरतेत सुद्धा आणि ड्रायसुद्धा पडते. त्यासाठी थोडंसं हे लावून घ्यायचं लिप बाम किंवा वॅसलीन. तर आता मी वॅसलीन लावून घेतलेलं आहे. आणि वेळा ताईंच्या कमेंट येतात की तू कोणती लिपस्टिक वापरते ते सांग. तर ही लॅक्मीची लिपस्टिक आहे, मी लॅक्मी ह्याच्यावर मिंत्रावरून मागवली. तर बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आले आणि त्यांनासुद्धा मी लिंक दिलेली आहे. जरी तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. खरंच खूप छान आहे आणि मी बऱ्याच दिवस झाले यूज करते, नाही म्हटलं तर महिना दीड महिना झाला असेल. आणि एकदम अशी स्मूथ फिनिशिंग येते, जास्त असे ड्राय पडत नाहीत आणि खूप वेळसुद्धा टिकते. आणि मी डेली तर हीच वापरते आहे. आणि जर कुठं बाहेर वगैरे जायचं तर मी ही लिक्विडची मॅट लिपस्टिक वापरते, पण जास्त करून मी डेलीसाठी हीच वापरते, कारण मॅट लिपस्टिक लवकर निघतसुद्धा नाही, पण रेग्युलर तर हीच वापरते. आता ही लिपस्टिक मी लावून घेते व्यवस्थित. आणि हे लिप बाम लावल्यानंतर लिपस्टिकसुद्धा अगदी व्यवस्थित अशी आपल्या होटांवरती बसते आणि असं काहीतरी लावल्यासारखं किंवा काहीतरी असं थापल्यासारखं दिसत नाही. त्यासाठी अगोदर आपले होठ आहेत ना व्यवस्थित असे हे करून घ्यायचे, वॅसलीन किंवा हे लिप बाम लावून घ्यायचे. तर बघू शकताय. आणि हा शेड माझ्या स्किन टोनवरती सूट होतो, त्यामुळे मी हा शेड घेतलेला आहे. लिपस्टिक लावल्यानंतर वेगळाच आपल्या चेहऱ्यावरती असा ग्लो येतो आणि चेहरा खूप छान वाटतो, म्हणजे वेगळाच असा लुक येतो. तर आता हे झाले माझा डेलीचा मेकअप लुक. आणि सगळ्यात शेवटी सिंदूर लावून घ्यायचा.
बरोबर लागलाय का? आरशात बघितल्यावर कळतं, पण असा समोरासमोर म्हणजे मोबाईलमध्ये बघून व्यवस्थित असं कळत नाही. तर लागलेला आहे. तर असा असतो आपला सिम्पल असा look. तर असा असतो माझा डेलीचा Makeup look. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.